नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी असणार आहे. तर याआधी मित्रांनो आपण याच संबंधित एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यामध्ये आपण सप्टेंबरचे जे काही हप्ता आहे, सप्टेंबरचे जे पैसे आहेत निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांचे, तर त्याविषयीचा एक शासन निर्णय झाला होता आणि त्याच्याविषयी आपण याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला होता. तर मित्रांनो, त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहेत, बऱ्याच जणांच्या अशा कमेंट आहेत की आम्हाला सप्टेंबरचा जो हप्ता येणार आहे तो पंधराशे रुपये येणार आहे की पंचवीसशे रुपये येणार आहे, असे भरपूर साऱ्या कमेंट, असे भरपूर सारे प्रश्न मला तिथे आलेत. तर मित्रांनो, याच कमेंटला उत्तर देण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येत जातील. त्याच्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्या आधी आपण जो संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी जो शासन निर्णय झाला होता त्याविषयीचा एक व्हिडिओ बनवला होता. तर त्याच्यामध्ये आपण शासन निर्णयामध्ये सप्टेंबरच्या हप्त्याचे पैसे योजनेतील जे काही अकाउंट आहे त्याच्यामध्ये जमा होण्याबाबत त्याबद्दल माहिती दिली होती. तर ती माहिती आपण यूट्यूबद्वारे टाकली होती. तर त्याच्यावर बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या आहेत की आम्हाला पंधराशे रुपये हप्ता येणार आहे की पंचवीसशे रुपये हप्ता येणार आहे. कारण की मित्रांनो, बरेच सारे यूट्यूबवरती अशा प्रकारचे व्हिडिओ मी बघितले आहेत, त्याच्यामध्ये भरपूर सारे जण खोटी बातमी देत आहेत. त्याच्यामध्ये सांगत आहेत की जो काही सप्टेंबरचा हप्ता येणार आहे त्याच्यामध्ये लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, जो आपण शासन निर्णय बघितला होता त्याच्यामध्ये सरकारने स्पष्टपणे काय सांगितले ते मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत असा तो व्हिडिओ होता. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो याच्यात स्पष्टपणे काय सांगितलं होतं की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच या योजनेतील लाभार्थ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासूनचे अर्थसहाय्य वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय खात्यांमध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे.
तर याच्यामध्ये फक्त असं म्हटलंय की सप्टेंबरच्या हप्त्यासाठीचा जो काही निधी आहे तो स्टेट बँक ऑफ इंडियाच्या योजनेतील जे काही स्पेशल खातं आहे त्याच्यामध्ये निधी वर्ग करण्यासाठी मान्यता देण्यात आला. याच्यामध्ये कुठेही असं म्हटलं नाहीये की पंचवीसशे रुपये जमा होतील किंवा तीन हजार रुपये जमा होतील. तर मित्रांनो याचा अर्थ असाच आहे की आपले जे काही आधीपासून जे रेग्युलर मिळत आहेत पंधराशे रुपये, तर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता जो मिळणार आहे तो फक्त पंधराशे रुपयेच इथे मिळणार आहे. तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पंचवीसशे रुपये असा तिथे उल्लेख केला नाहीये. तर बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनलवरती खोटी माहिती इथे पसरवली जाते. तर मित्रांनो पंचवीसशे रुपयाबाबत तुम्हाला सांगून देतो, तर पंचवीसशे रुपये देण्याबाबत घोषणा नेमकी झाली होती, परंतु मित्रांनो आता जी काही मागे मंगळवारी कॅबिनेटची बैठक झाली तर आणि याच्या आधी सुद्धा ज्या काही कॅबिनेटच्या बैठका झाल्या होत्या त्याच्यामध्ये पंचवीसशे रुपयांसाठीचा कोणताही निर्णय इथे झाला नाहीये. तर मित्रांनो जेव्हा कॅबिनेटमध्ये हा विषय येईल, तिथे जेव्हा हा निर्णय होईल आणि त्यानुसार जेव्हा शासन निर्णय तयार होईल तेव्हा पंचवीसशे रुपयाबाबतचा जेव्हा निर्णय येईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याविषयीची सविस्तर माहिती आपण टाकून देऊ. परंतु मित्रांनो आतापर्यंत असं कोणतंही याची बातमी नाहीये, कोणतीही अपडेट नाहीये. तर पंचवीसशे रुपये तुर्तास मिळणार नाहीयेत, आपल्याला फक्त पंधराशे रुपयेच इथे जे काही मिळत होते तेच आता सप्टेंबरच्या हप्त्याचे मिळणार आहेत. तर याच्यामध्ये राहिला प्रश्न सप्टेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे, तर मित्रांनो सप्टेंबरचा हप्ता नेमका कोणत्या तारखेला जमा होणार त्याच्याबाबत सुद्धा शासन निर्णय झाला नाहीये, कोणतीही महत्त्वाची अपडेट त्याविषयी आलेली नाहीये. तर मित्रांनो आपण समजून जा की जे आपलं सहा सात तारखेपर्यंत जो रेग्युलरली हप्ता जमा होतो तर त्याचप्रमाणे सप्टेंबरचा हप्ता सुद्धा सप्टेंबरच्या सहा ते सात तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल. परंतु मित्रांनो याच्या आधी जर का सरकारकडून कोणती अपडेट आली, कोणता याच्यामध्ये तारखेविषयी जर का शासन निर्णय झाला तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला देण्यात येईल. त्याच्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.